पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापुरातील जगदाळे कॉलनी, प्रतिभा नगर येथे असणाऱ्या प्रोग्रेस प्ले स्कूलमध्ये दहीहंडीचा थरार बालकांनी अनुभवला. श्रीकृष्ण जन्माष्टमी गोपालकालामध्ये श्रीकृष्णाच्या अगदी जन्मापासूनच्या विविध बाललीला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे साकारल्या. विद्यार्थ्यांना संचालक सौ कविता देवेंद्र चौगले, सौ नंदिनी विनय चौगले यांच्यासह शिक्षक गार्गी, भाग्यश्री, वीणा, स्वाती, मेघा, कविता, माधवी व मदतनीस छाया तबसुम यांचे सहकार्य मिळाले. शिवाजीपेठ ब्रह्मेश्वर बाग येथील पूजा एज्युकेशन सोसायटी संचलित अल्फाबेट्स इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गोकुळाष्टमी व दहीहंडी कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी राधाकृष्ण या पारंपरिक वेशभूषेत आले होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.